महाराष्ट्रातील काही निकाल हाती आलेले आहे. लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसमध्ये राज्यातील सर्वात प्रतिष्ठेची लढाई ही बारामती लोकसभा मतदारसंघात झाली. यात राष्ट्रवादी शरद गटाच्या सुप्रिया सुळेंचा विजय झाला आहे, तर अजित पवार यांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांचा पराभव झालेला आहे. उत्तर मध्य मुंबई काँग्रेस उमेदवार वर्षा गायकवाड विजयी झाले आहेत, तर भाजपाचे उज्ज्वल निकम यांचा पराभव झालेला आहे. पालघरमध्ये भाजपाचे हेमंत सावरा बहुमताने विजयी झाले आहेत, तर ठाकरे गटाच्या भारती कामडी यांचा पराभव झाला आहे. दक्षिण मध्य मुंबई shivsena ठाकरे गटाचे अनिल देसाई विजयी झाले आहेत, तर shivsena शिंदे गटाच्या राहुल शेवाळे यांचा पराभव झालेला आहे. सांगलीत अपक्ष उमेदवार विशाल पाटील विजयी झाले आहेत. भाजपाचे संजय काका पाटील पराभूत झाले आहेत. नंदुरबारमध्ये काँग्रेसचे गोवाल पाडवी विजयी झाले आहेत, तर भाजपाच्या हिना गावित यांचा पराभव झालेला आहे. शिरूर मतदारसंघात राष्ट्रवादी शरद पवार गट शरद पवार गट हा विजयी झालेला आहे. अमोल कोल्हे हे भरघोस मतांनी विजयी झाले आहेत, तर अजित पवार गटाचे आढळराव पाटलांचा पराभव झालेला आहे. रत्नागिरीत भाजपाचे नारायण राणेंचा दणदणीत विजय झालेला आहे, तर shivsena ठाकरे गटाचे विनायक राऊत पराभूत झाले आहेत. वायव्य मुंबईत shivsena ठाकरे गटाचे अमोल कीर्तीकर दोन हजार मतांनी विजयी झाले आहेत, तर शिंदे गटाचे रवींद्र वायकर यांचा पराभव झालेला आहे. मावळमध्ये shivsena शिंदे गटाच्या श्रीरंग बावणे यांचा विजय झालेला आहे, तर ठाकरे गटाच्या संयोग वाघोरे यांचा पराभव झालेला आहे.